नाशिक शहरात नव्याने बांधण्यात आलेल्या मेळा बस स्थानक येथील प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची दुर्दशा अतिशय वाईट झालेली दिसून आली आहे. मनसेचे पदाधिकारी यांना स्थानिक नागरिकांनी केलेल्या तक्रारीची दखल घेत मनसे पदाधिकारी यांनी पाहणी केली असता पिण्याच्या पाण्यात प्लास्टिक कचरा, गुटख्याच्या पुड्या, शिळे अन्न पदार्थ आदीसह जिवंत बेडूक दिसून आल्याने पदाधिकाऱ्यांनी एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी केली आहे. वरिष्ठ अधिकारी जागेवर नसल्याने त्यांनी यावर त्वरित कारवाई न केल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करणार असल्याची माहिती मनसेचे उपाध्यक्ष मनोज घोडके यांनी दिली.
घोडके, उपजिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज नाशिक कार मनसे कार्यालयामध्ये काही दक्ष नागरिकांनी मेळा बस स्थानकाच्या दुरावस्थेबद्दल आमच्याकडे तक्रारी केल्या. त्यावेळेस आम्ही तिथं पाहणी केली असता अतिशय गंभीर बाब आमच्या निदर्शनास आली आहे. जिथं पाण्यापिण्याची टाकी आहे त्या टाकीमध्ये अतिशय घाण, कचरा आणि बेडूक, जिवंत बेडूक तिथं स्विमिंग तरंगत होतं. अतिशय वाईट परिस्थिती, अशी घाण पाणी हे नागरिक पित असून ही अतिशय गंभीर बाब आहे. तिथं साफसफाईला माणसं नाही आहेत. ए सी बंद पडलेला आहे, ए सी काळा आला आहे, म्हणजे सहा महिन्याच्या आत ए सीची वाट लागली. पार्किंगची व्यवस्था नाही आहे, ठेकेदार पळून गेलेला आहे. अशा दुरावस्थेत आम्ही तिथं त्यांना विभागणी तिथल्या डेपो मॅनेजरशी भेटलो, त्यांना तक्रार देखील रीतसर तक्रार दिली. त्या तक्रार दिल्यानंतर आम्ही आता विभाग नियंत्रक त्यांच्याकडे आलो आलो असता, परंतु ते आज जागेवर नाही, कुठे कामानिमित्त बाहेर असल्यामुळे आम्ही हे आंदोलन आता उद्या ब बहुसंख्य परस संख्येने येऊन इथं त्यांना घेराव घालणार आहोत. आणि जर ही समस्या दूर झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दणका का असतो आम्ही यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.
N C N news साठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.